मारवड, तालुका अमळनेर, जिल्हा जळगाव, महाराष्ट्र. माझा प्रश्न असा आहे, मागच्या मीटिंगमध्ये मी आपल्याला लक्षात आणून दिलं होतं, माझ्या शेतकऱ्याची 1 एकर जमिनीची किंमत 30 ते 35 लाख रुपये आहे, पण तुम्ही फक्त 10% कर्ज वाढवून माझ्या शेतकऱ्याची अवहेलना केली आहे. माझी सोन्यासारखी जमिनीची तुम्ही जर अवहेलना करतायत, what is this? Number 2, number 2.
What is दिस एक साहेबराव दादांनी सांगितलंय वाटतं.
मी मागच्या आर्थिक वर्षामध्ये 17/4/2023 रोजी आपल्या बँकेकडून जिरायती कर्ज घेतले होते. अगदी सुरुवातीलाच आपल्या बँकेने माझ्याकडून 236 रुपये सर्व्हिस चार्ज कापून घेतला आहे. नंतर बँकेने हा सर्व्हिस चार्ज ऐकून घ्या ना, आमचं पण गरीबाचं असं चालेल ना.
बापू, तो जमानाच आहे त्याले. ऐका ना, तुम्ही आम्हाला नका ना गरीब आहे, चालल्या.
अरे आम्ही अमळनेरचे आहोत, पण आम्ही मग औरसन प्रवासन तालुक्याचे आहोत ना. ऐकून घ्या ना गरीबाचं.
चालेल चालेल.
236 रुपये आमचे सुरुवातीचे कापून घेतले, नंतरच्या शेतकऱ्यांना तुम्ही माफ केलं चार्ज. मग आमचा चार्ज का बँकेमध्ये जमा केला नाही आमच्या खात्यामध्ये? What is this? Number 3, मी दिनांक 24/4/24 रोजी आपल्या मारवडच्या बँकेकडून कर्ज घेतलं. माझं ATM कार्डाची मुदत संपून गेली होती. मी नवीन ATM card घेतलं. माझ्याकडून 236 रुपये तुमच्या बँकेच्या शाखातील कापून घेतले. काय प्रकार आहे हा? आणि नंतर अजून पैसे काढण्याचे चार्जेस वेगळं.
What is this राहिला ना.
What is this?
विषय क्रमांक 2. भाऊ, फक्त एकच मिनिट माझा.